Friends, please like, share and subscribe my channel. आहेत गाजर, आज मी बनवणार आहे गाजरचा हलवा, एकदम छान. हे बघा, हे गाजर घेतलेले छान मोठे मोठे. आता मी याला खिसून घेणार आहे बारीक. ह्याला आता असं कापून घ्यायचं दोन्ही साईडनं, ह्याचं सगळं असं छान काढून घ्यायचं. हे गाजराचे सालटे असे काढून घ्यायचे सर्व गाजरचे. हे असं आपण सालटे काढून घेतलेले आहेत. हे बघा, हे गाजर आता मी याचे हे बघा सालटे काढून घेतलेले आहेत. आता मी याला बारीक किसून घेणार आहे. तर हे गाजर असे आपण आता खिसून घेणार आहोत. गाजर मी आता खिसून घेतलेले आहेत. हे बघा, असे छान बारीक खिसलेले आहेत. तर आता याचा बनवणार आहे मी हलवा. तर चला बघूयात गाजराचा हलवा बनवण्याची रेसिपी. घेतलेली आहे. त्यामध्ये आपण दोन चम्मच तूप घालणार आहोत. आपल्या आवडीने घालायचं, लागेल तितकं. तर हे तूप आता गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता हे हलवा गाजर खिसलेले घालून घ्यायचं. आणि याला परतून घ्यायचं असं. याला याला असंच दहा मिनिट परतून घ्यायचं छान. तर हे हलवा आता शिजत आलेला आहे. तर यामध्ये आपण टाकणार आहोत साखर. तर यामध्ये टाकायची एक ते दीड वाटी साखर. आवडीनुसार गोड करायचं, जास्त गोडही नको आणि जास्त कमी गोडही नको. तर ही साखर घेतलेली आहे मी ब्राऊन शुगर एक वाटी, ही आता टाकून घेणार आहे. तिला मिक्स करून घ्यायचं छान आणि एक दहा मिनिट बारीक गॅसवर शिजून घ्यायचं. तुम्हाला आवडत असेल तर काजू बदाम बारीक करूनही टाकू शकता वरतून शिजायला.
हा गाजराचा हलवा बनवून तयार आहे. बघा किती छान झालं, एकदम मऊ मऊ सॉफ्ट असा, एकदम टेस्टी.